कुरुंदवाडमध्ये बारावीच्या परीक्षेला प्रारंभ. नऊशे तेहतीस विद्यार्थ्यांनी दिली परीक्षा. सीसीटीव्ही व पोलिसांची सुरक्षा. कुरुंदवाड येथे बारावीच्या शालेय परीक्षेसाठी दोन परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती नोंदवली गेली. या दोन्ही केंद्रांमध्ये एकूण नऊशे सत्तावन्न विद्यार्थी परीक्षेस बसले होते. त्यापैकी नऊशे तेहतीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, तर चोवीस विद्यार्थी गैरहजर होते.
श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड येथे एकूण चारशे एक्क्याण्णव विद्यार्थी परीक्षेला उपस्थित होते. यामध्ये इंग्रजी विषयाच्या पहिल्या परीक्षेसाठी चारशे सत्याहत्तर विद्यार्थी उपस्थित होते, तर चौदा विद्यार्थी गैरहजर होते. दुसरे केंद्र असलेल्या एस के पाटील कॉलेजमध्ये चारशे सहासष्ट विद्यार्थ्यांची नोंदणी झाली होती. त्यापैकी चारशे छप्पन्न विद्यार्थी परीक्षेला बसले होते, तर दहा विद्यार्थी गैरहजर होते. या दोन्ही केंद्रांवर एकूण चव्वेचाळीस पर्यवेक्षकांची ड्युटी लावण्यात आली होती. श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड येथे प्राचार्य आर जी पाटील हे केंद्र प्रमुख म्हणून काम पाहत होते, तर एस के पाटील कॉलेजमध्ये मनोज कुंभार हे केंद्र प्रमुख होते. या दोन्ही केंद्रांमध्ये सुरक्षेसाठी पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते. तसेच परीक्षा शांततेत पार पाडण्यासाठी बैठे पथक देखील कार्यरत होतं. संपूर्ण परीक्षा सीसीटीव्हीच्या देखरेखीखाली घेण्यात आली, ज्यामुळे परीक्षा प्रक्रियेची पारदर्शकता सुनिश्चित झाली. या पद्धतीने परीक्षेची चांगली व्यवस्था करण्यात आली आणि विद्यार्थ्यांनी शांततेत परीक्षा दिली. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.